लक्ष्मी प्राप्तीसाठी 12 तोडगे. 1. नखे दर मंगळवारीच काढावी. 2. गायत्री मंत्र रात्री स्नान करून 12:30 ते 1चे दरम्यान 3 महिने रोज 108 वेळा म्हणावा. 3. जन्मवारी शक्यतो अळणी उपवास करावा. ओमचा जप जमेल तेवढा एक वर्षभर जप करावा. 4. दर बुधवारी मौन पाळावे व पांढरे वस्त्र परिधान करावे. हे वर्षभर कटाक्षाने पाळावे. 5. हनुमानाच्या फोटोला केवड्याचे अत्तरचा एक थेंब रोज किंवा शनिवारी तरी लावावा. तसेच कामासाठी बाहेर जाताना स्वतःच्या हातावरही थेंबभर अत्तर लावावे. 6. मिळालेली रक्कम म्हणजेच पगार लगेच खर्च करू नये. एक रात्र तरी ती रक्कम घरात ठेवावी. 7. 10 रुपयाचे कोऱ्या नोटा घड्या घालून तिला पिरॅमिडचा आकार द्यावा व पैशाचे पॉकेट किंवा गल्ल्यात तिजोरीत ती ठेवावी. शक्यतो एक वर्षभर ही नोट खर्च करू नये. हा उपाय जरूर करून पाहावा, पाहण्यासारखा आहे. पैशाचा ओघ तुमच्याकडे वाहत राहील. 8. एक मोठे मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिण भिंतीला चिकटवून ठेवावे. रोज सायंकाळी उदबत्ती ओवाळावी. हा उपाय ज्याने येणे अडकून राहिले आहे किंवा पडले आहे त्यांनी जरूर करून पाहण्यासारखा आहे. 1 ते 2 महिन्यात येणे असलेली रक्कम घरी चालून येईल. 9. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाचे वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा पैसाकडेच जातो, हे शाश्वत सत्य आहे. 10. गुरुवारी जर धनलाभ झाला तर त्यापैकी 15, 30, 45 किंवा 60 रुपये एका पांढऱ्या लिफाफ्यात घालून देवघरात ठेवावे. अधिक द्रव्य खेचून आणण्याचे विलक्षण सामर्थ्य यात असते. 11. गुरुपुष्प अमृत योगावर सराफाकडून चांदीचे निरंजन दिवे लावण्यापूर्वी आणावे. त्यात रोज याप्रमाणे वाढवत 12 फुलवाती व 12व्या दिवसापासून एक प्रमाणे उतरवत लावाव्यात. 1 ते 1.5 महिन्यातच खूप मोठी रक्कम घरी चालत येते असा अनेकांचा रोकडा अनुभव आहे. या काळात घरात विटाळ असेल तर ते 4 दिवस टाळून वरील उपाय करावा. 13. कुलदैवतेचे व ग्रामदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता जरूर करावी.